सापशिडी. साभार दैनिक लोकमत, अठरा जुलै दोन हजार एकवीस. संत ज्ञानेश्वरांचे विचार आणि तत्त्वज्ञान जसं कालातीत आहे तसं त्यांनी लावलेला एक शोधही अजरामर आहे. तो म्हणजे सापशिडीचा खेळ. या खेळाची निर्मिती संत ज्ञानेश्वर माऊली यांनी केली आहे असं सांगितल्यास विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. त्यामुळे त्यांनी निर्माण केलेल्या या खेळाविषयी जाणून घेऊया. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सापशिडीचे गुपित डेन्मार्कचे जेकॉब आणि पुणे येथील ज्येष्ठ संशोधक वा ल मंजुळ यांनी उलगडले आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनीच सापशिडीचा शोध लावला याचे स्पष्ट पुरावे मिळत नव्हते, पण डेन्मार्क देशातील जेकॉब यांच्या सहाय्यानं काही वर्षांपूर्वी हे गुपित उलगडलं गेलं. इंडियन कल्चरल ट्रॅडिशन या संकल्पनेच्या अंतर्गत डेन्मार्क येथील डॅनिश रॉयल सेंटरचे संचालक डॉक्टर एरिक सँड यांचे विद्यार्थी असलेल्या जेकॉब यांनी मध्ययुगीन काळात भारतात खेळले जाणारे खेळ हा विषय संशोधनासाठी निवडला. या संशोधनाच्या वेळी त्यांच्या असं लक्षात आलं की तेराव्या शतकातील संत ज्ञानेश्वर महाराज यांनी सापशिडीचा शोध लावलेला असू शकतो. जेकॉब यांनी अनेक जुने सापशिडीचे पट मिळवले, परंतु योग्य संदर्भ मिळत नव्हता. संत ज्ञानेश्वरांच्या चरित्रातही याविषयी कुठेही उल्लेख नव्हता. अखेर संत साहित्याचे जे ज्येष्ठ अभ्यासक आणि संशोधक वा ल मंजुळ यांच्याकडे त्यांनी विचारणा केली. मंजुळ यांनी पुणे येथील डेक्कन महाविद्यालयामध्ये तशा प्रकारचा संदर्भ असल्याचे सांगितले आणि मोक्षपट उलगडला गेला. मनुष्याने आयुष्य कसे जगावे याचे तत्त्वज्ञान सांगणारा हा सापशिडीचा खेळ. मोक्षपट हा पहिला सापशिडी पट होता असं सांगितलं जातं. संत ज्ञानेश्वर आणि संत निवृत्तीनाथ भिक्षा मागण्यासाठी गावात जात असत. घरात एकट्या असलेल्या संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई यांचं मन रमावं म्हणून संत ज्ञानेश्वर आणि संत निवृत्तीनाथ यांनी या खेळाचा शोध लावला असं सांगितलं जातं. लहान मुलांना खेळाच्या माध्यमातून चांगले संस्कार मिळावेत असा यामागील उद्देश होता. मोक्षपटाचे दोन्ही पट वीस बाय वीस इंच आकाराचे असून त्यात पन्नास चौकोनी घरं आहेत. पहिलं घर जन्माचं तर शेवटचं घर मोक्षाचं आहे. माणसाच्या जन्मापासून त्याला मोक्ष मिळेपर्यंतचा प्रवास या पटामधून मांडण्यात आला आहे. मोक्षपट खेळण्यासाठी सापशिडीप्रमाणेच सहा कवड्यांचा वापर करावा लागतो. सहा कवड्या पूर्ण पालथ्या पडल्या तर दान मिळतं. सापशिडीच्या खेळाप्रमाणेच यातही साप आहेत.
त्यांना काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूंची नावं देण्यात आली आहेत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रगती करण्यासाठी शिडी आहे. तिला सत्संग, दया, सद्बुद्धी अशी नावं देण्यात आली आहेत. माणसाने आयुष्य कशाप्रकारे जगावे याचं तत्त्वज्ञान या खेळण्यातून सांगण्यात आलं आहे. जेकॉब यांना डेक्कन महाविद्यालयामध्ये रा चिम ढेरे यांच्या हस्तलिखित संग्रहातून दोन मोक्षपट मिळाले. मोक्षपटाच्या हस्तलिखितावर लिहिलेल्या ओव्यांमध्ये आयुष्य कसे जगावे, कोणती कवडी पडली की काय करावं याचं मार्गदर्शन अगदी सहजपणे सांगण्यात आलं आहे. सापशिडी जरी आधुनिक असली तरी गर्भितार्थ तोच राहील यात शंका नाही. इंग्रजांनी सापशिडी हा खेळ नेऊन त्याचं स्नेक अँड लॅडर असं नामकरण केलं. Visual fact finder history timeline या पुस्तकात सन अकराशे नव्याण्णव ते बाराशे नऊ या कालखंडातील जगातील महत्त्वाच्या घडामोडींविषयी माहिती दिली आहे. उल्लेखनीय गोष्ट या शीर्षकाखाली तेराव्या शतकातील भारतीय कवी संत ज्ञानेश्वर यांनी कवड्या आणि फासे यांचा उपयोग करून एक खेळ सिद्ध केला. यात खेळाडू शिडीचा उपयोग करून वर चढणार आणि सापाच्या तोंडी आल्यावर खाली उतरणार. शिडीच्या साह्याने वर चढणं हे चांगलं समजलं जाई, तर सर्पदंश ही अनिष्ट गोष्ट समजली जात असे. हा खेळ सापशिडी या नावानं अद्यापही लोकप्रिय आहे असा उल्लेख सापडतो. संत ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव आणि संत मुक्ताई ही सर्व भावंड हा खेळ खेळत असत. पुढे भारतभर या खेळाचा प्रसार झाला. इंग्रज भारतात आल्यावर त्यांना हा खेळ प्रचंड आवडला. बुद्धिबळ, ल्युडोप्रमाणे ते हा खेळही इंग्लंडमध्ये घेऊन गेले असं म्हटलं जातं. व्हिक्टोरिया राणीच्या म्हणण्याप्रमाणे त्यात काही बदल करण्यात आले आणि त्याचे स्नेक अँड लॅडर असं नव्याने नामकरण करण्यात आलं. सध्या आपण त्यांच्या पद्धतीने सापशिडी खेळत असलो तरी त्याची मूळ संकल्पना भारतीय आहे आणि संत ज्ञानेश्वर माऊली हेच या खेळाचे जनक आहेत.